नेरळ ग्रामपंचायत हद्द सोडल्यानंतर कर्जत कल्याण राज्यमार्ग ममदापूर ग्रामपंचायत हद्द आहे. त्या भागात नेरळ विद्या मंदिर ही शाळा असून या शाळेच्या रस्त्यावर भंगारवाल्याने रस्त्याच्या जागेत अतिक्रमण केलंय. राजमार्ग रस्त्यावर रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटरची जमीन ही सार्वजनिक बांधकाम खात्याची असते, मात्र डांबरी रस्त्यापर्यंत हे अतिक्रमण येऊन थांबले आहे. त्यामुळे शाळेत जाणारे विद्यार्थी यांना जीव मुठीत घेऊन रस्ता पार करावा लागतोय. तर रस्त्याच्या डांबरी पट्ट्यापर्यंत हा भंगारवाला येऊन पोहोचल्याने त्या व्यावसायिकाला याला कोणत्या नेत्याचे आशीर्वाद आहेत याबद्दल दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने पावसाळ्यात त्या भंगारवाल्यावर कारवाई केली होती, मात्र तरी देखील पुन्हा त्या भंगारवाल्याने आपले साहित्य रस्त्यावर आणून ठेवले आहे. त्या रस्त्याने येणारे जाणारे विद्यार्थी यांची गैरसोय टाळण्यासाठी त्या भंगारवाल्यांचे अतिक्रमण रस्त्यावर आणि रस्त्याच्या जागेवर पूर्णपणे काढण्याची गरज तेथील दोन्ही शाळांकडून बांधकाम खात्याला निवेदन देऊन सदर मागणी करीत आहे. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.